तिल्लेहाळ येथे गॅस सिलेंडरच्या स्फोटात आईसह मुलाचा मृत्यू. दक्षिण सोलापूर तालुक्यातील तिल्लेहाळ येथील माळप्पा धायगुडे यांच्या घरातील गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्याने त्यांची पत्नी शीलवंती धायगुडे वय वर्ष 30 व त्यांचा मुलगा माणिक माळप्पा धायगुडे वय वर्ष 7 यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना रविवार दिनांक 21 जानेवारी रोजी सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास घडली. या घटनेची माहिती मिळताच वळसंग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगल्ले व पोलीस उपनिरीक्षक पाटील, पोलीस हवालदार मालचे हे पथकासह घटनास्थळी दाखल झाले. मृत्यू पावलेल्या शीलवंती धायगुडे व माणिक धायगुडे यांचा मृतदेह सोलापुरातील सिव्हिल रुग्णालय येथे शवविच्छेदनासाठी हलवण्यात आल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. घटनास्थळी दक्षिण सोलापूर तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी भेट देऊन तेथील परिस्थितीचा आढावा घेऊन झालेल्या नुकसानीची पंचनामा केला आहे. घटनेचा अधिक तपास वळसंग पोलीस करीत आहेत.
काय करायचं करा, माझी सुनाना नातू संग मला भेटा. मला त्यांच्या संगात भेटा करा मी. नातूला बघितलं तर मला बुडवा पुढून जायची. ए बाई, मी कसं करू गं? ए बाई, माझ्या नातूला बघितलं तर.
माझं नाव शावरप्पा मारुती पांढरे, राहणार तिल्लेहाळ, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. ही सकाळची घटना 9:30 वाजता घडली. 9:30 वाजता घडली म्हणजे ते गॅसचं पाईप लिकेज लिकेज होऊन घरात सगळ्या गॅस पसरला होता. ते तिच्या लक्षात आलं नाही की हे गॅस आत सगळा पसरला आहे. ती गॅस चालू करायला गेली, त्याचा जे भडका उडाला ते पूर्ण घरात सगळ्या जाळाचा लोटच झाला. मग ती बाहेर पळून जायचं म्हणलं तरी तिला ते जाळामुळं का बाहेर येता आलं नाही. मग तिचं नाव शिलवंती माळप्पा धायगुडे, तिचं वय 30. मुलाचं नाव माणिक माळप्पा धायगुडे, 9 9 9 7 वर्ष वय आहे त्याचं. मग हे दोघं बाहेर पडायच्या विचारात पडता आलं नाही, त्यामुळे ते आतच गादीवर पलंग गादी झाकून घेऊन बसले. त्यामुळे ते काय झालं, उलट गादी पेटली. गादी पेटून पूर्ण आत सगळं जळून गेलं. घरात त्यांच्या कपाट होतं, कपाट न खोलता आतलं सगळं सामान जळलंय. खायाच्या वस्तू होत्या, सगळं जळल्या. जेवढं काय जीवनाच्या वस्तू सगळ्या जळल्या. फॅन होतं, कूलर होतं, सगळं कंप्लीट जळलंय.
गावकऱ्याच्या वतीने.
वळसंगचे पोलीस साहेब 11:30 वाजता आले. सनगले साहेब, त्यांचा स्टॉप, पूर्ण स्टॉप आला होता. नंतर आता दक्षिणचे नायब तहसीलदार, सर्कल साहेब, तलाठी साहेब हे सगळे येऊन पंचनामा करायला केले सगळं. आता हे शासनाला एकच विनंती आहे की यांचं जास्तीत जास्त नुकसान भरपाई करून मिळावी, एवढीच विनंती.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.